धन्यवाद अध्यक्ष महोदय. सर्वप्रथम मी आपली सभागृहाची आणि मुख्यमंत्री महोदयांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण मला मी आलो अकरा एकला आणि तोपर्यंत माझा प्रश्न निघून गेलेला.
ठेवलेला बोल.
अध्यक्ष महोदय, हा जो प्रश्न आहे या संदर्भात सविस्तर उत्तर हे आलेलं आहे. खरं तर हा विषय जरी हा ओरसचा असला, जिथे एका डी डी आरनी कन्व्हेयन्स डीड हे करण्याकरता लाच मागितली, पण हा विषय मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रभरात जनसामान्यांचा आहे. म्हणजे सरकारी कर्मचारी ज्यांना ज्या गोष्टीचा सरकार पगार देते ते काम करण्याकरता सामान्यांकडनं लाच मागितली जाते. आणि म्हणून माझा पहिला प्रश्न असा आहे की या प्रकरणातील उत्तर तर आलेलं आहे, पण हे जे उत्तर आहे हे रिॲक्टिव्ह आहे, कारण कोणीतरी त्याची तक्रार केली आणि त्यानंतर अँटी करप्शननी त्याच्यावर कारवाई केलेली. पण आपण आज कुठल्याही जरी सरकारी ह्याच्यात कामात जरी गेलात तरी साधी साधी माणसं काय अँटी करप्शन पर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे कुठली प्रोॲक्टिव्ह स्टेप या खालच्या स्तरावरचं करप्शन थांबवायला सरकार करणार आहे काय, हे माझा पहिला प्रश्न. आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की हे जे डी डी आर आहेत यांना आपण वेगवेगळी कामं अलॉट करण्याची आपण त्यांना पॉवर दिलेली आहे दहा लाखापर्यंतच्या, मग त्या मजूर संस्था असतील किंवा सुशिक्षित बेरोजगार असतील. पण वस्तुस्थिती अशी आहे वस्तुस्थिती अशी आहे की कुठेही सुशिक्षित बेरोजगारांना किंवा मजूर संस्थांना ते कामं दिली जात नाहीत. या मुख्यमंत्री महोदय, या सगळ्यामध्ये कार्टेलायझेशन होतं आणि कितीतरी टक्के घेऊन विशिष्ट त्याच त्याच कॉन्ट्रॅक्टरना परत परत कामं मिळण्यात येतात आणि त्यामुळे सरकारचं जे उद्दिष्ट आहे की नवीन तरुणांना तिकडे रोजगार मिळाला पाहिजे तो पूर्ण होत नाही. यावर आपलं सरकार काही करणार आहे का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वरुण सरदेसाई यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, मुळातच आपल्याला जर अशा प्रकारचं करप्शन, इनएफिशियन्सी ही सगळी संपवायची असेल तर याचं उत्तर डिजिटायझेशनमध्ये आहे. आणि म्हणून मी दोनच दिवसापूर्वी या संदर्भातली एक बैठक घेतली आणि या उपनिबंधक कार्यालय जेवढे आहेत त्या सगळ्यांना आणि सहकार सचिव आणि सहकार आपले आयुक्त यांना सांगितलेलं आहे की पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये या सगळ्या सेवा एंड टू एंड डिजिटली त्यांनी दिल्या पाहिजे. कन्व्हेयन्स करता कोणीही ऑफिसला जाणार नाही. कन्व्हेयन्सची सगळी प्रक्रिया ही त्या ठिकाणी झाली पाहिजे, नोंदणीची प्रक्रिया त्या ठिकाणी झाली पाहिजे, सुनावणीची प्रक्रिया त्या ठिकाणी झाली पाहिजे, बोर्डाची प्रक्रिया झाली पाहिजे. या जेवढ्या प्रक्रिया या ठिकाणी कराव्या लागतात या सगळ्या प्रक्रिया आता ऑनलाईन करण्याच्या संदर्भातली आपण निर्देश दिलेले आहेत. आणि दुसरं टार्गेट त्यांना दिलं आहे की पहिल्या टप्प्यात ऑनलाईन आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण आता मेटासोबत एक करार केलेला आहे, ज्या करारामध्ये आपण व्हॉट्सॲप गव्हर्नन्स आणतो. म्हणजे आपल्या जेवढ्या सेवा आहेत या सगळ्या सेवा आपण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून जनतेला उपलब्ध करून देणार आहोत. कारण अनेक वेळा लोकांना व्हॉट्सॲप वापरता येतो पण ऑनलाईन जाता येत नाही. आणि त्या संदर्भात आपण आता व्हॉट्सॲपवर ही देखील सेवा देतो आहोत की एखाद्याला पैसे भरायचे असतील तर तो व्हॉट्सॲपवरनं भरू शकेल. त्यामुळे त्यांना मी सांगितलं की तीन महिन्यात ऑनलाईन आणायचं आणि सहा महिन्यामध्ये या सगळ्या सेवा व्हॉट्सॲप गव्हर्नन्सच्या थ्रू उपलब्ध करून द्याव्यात, अशा प्रकारचं सांगितल्यामुळे निश्चितपणे याच्यामध्ये ह्युमन इंटरव्हेन्शन हे कमीत कमी होईल आणि त्यातनं जो काही आज अशा प्रकारच्या घटना घडतात त्या घटना होणार नाहीत. दुसऱ्या याचा फायदा असा आहे की कोणी जर जाणीवपूर्वक अडवून ठेवलं तर आपल्याकडे डिजिटल फुटप्रिंट उपलब्ध असेल. आमचा तर प्रयत्न असा आहे की हळूहळू या सगळ्या गोष्टी या मुवमेंटच आपल्याला उपलब्ध करून द्यायच्या, म्हणजे कोणालाही समजेल की मला कोणी अडवून ठेवलेलं आहे आणि कोणाचंही अकाउंटेबिलिटी त्या ठिकाणी करता येईल. दुसरा जो विषय आपण सांगितला की मजूर संस्थांच्या संदर्भात किंवा अ, अ, बे-, सुशिक्षित बेरोजगार, जरूर ते पडताळून पाहण्यात येईल. केवळ एकच आपल्याला गोष्ट सांगतो की आपल्या ज्या मजूर संस्था आहेत याचे अध्यक्ष हे मजूर असले पाहिजेत असं अपेक्षित आहे, पण ते मर्सिडीज गाड्यांमध्ये फिरतायत, त्याच्यामुळे त्याचाही कुठेतरी आपल्याला विचार करावा लागेल की मर्सिडीज गाड्यांमध्ये फिरणारे मजुरांचे अध्यक्ष आले कुठनं? अ? त्यामुळे कुठेतरी या संस्थाही खरोखर मजुरांच्या संस्था होत असतील तर त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. तथापि मजूर संस्था आणि बेरोजगार संस्थांच्या संदर्भात आपली जी नियमावली आहे पीडब्ल्यूडी विभागाला सांगण्यात येईल, त्यांनी त्याचं नव्याने वर्किंग करावं आणि कामगार विभागालाही सांगण्यात येईल की मजूर संस्थांचं जे काही दुरुपयोग होतोय तो दुरुपयोग त्या ठिकाणी कशा प्रकारे खऱ्या मजुरांची संस्था करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करावा.